वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारं श्रीमंत वारकरी न्यूज.
महाराष्ट्रातली माणसं एक झालेलो आहोत. या ठिकाणी आम्ही तुम्हाला सत्तेवर बसवू शकतो, सत्तेवरून खाली बी आणू शकतो, की आमचा या ठिकाणी आज इशारा आहे. तेव्हा पुन्हा एकदा आंबेडकरी चळवळीचा आपल्याला जाहीर पाठिंबा असं जाहीर करतो, या ठिकाणी थांबतो.
सकल मराठा समाजाच्या वतीनं आज हा बंद होता. त्यामध्ये सर्व समाज, मुस्लिम असतील, बौद्ध असतील व इतर छोटे मोठे सर्व समाज आज या संपामध्ये सहभागी होते. आज सरकारनं या परिस्थितीची गंभीर अशी नोंद घ्यावी आणि भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता आंदोलकांना ठोस कोणता निर्णय असेल तो निर्णय द्यावा, अन्यथा सकल मराठा समाजाच्या बाबतीत माध्यमातून उद्यापासून तीव्र स्वरूपाचं आंदोलन या तालुक्यामध्ये छेडण्यात येईल. धन्यवाद.
और हम सब मुस्लिम समाज तरफ से इस पार्टी इस मराठा समाज के आरक्षण को पाठिंबा दे रहे हैं और हमेशा देते रहेंगे. हम सब एक हैं. उनकी जो भी मांगनियां हैं वो सरकार ने जल्द से जल्द पूरा करना चाहिए. बहुत टाइम हो चुका है. जरांगे पाटिल जो उपोषण को बैठे हैं, आज उनका आठवां या नौवां दिवस, आठवां दिवस है, आठवां दिन है. इसके लिए सरकार को उनकी तरफ तवज्जो देना चाहिए कि वो जल्द से जल्द इस मसले का हल करे और मराठा समाज को आरक्षण जल्द से जल्द देने की कोशिश करे.
होता त्या बंद आज उपविभाग उपविभागीय अधिकारी सर यांना देण्यात आहे. तर आमच्या प्रमुख मागण्या ह्या आहेत: सगळे सोयरी अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, हैदराबाद गॅजेट लागू करावे, सातारा गॅजेट लागू करावे, बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेट लागू करावे, संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधवावर झालेले गुन्हे सरसकट मागे घेण्यात यावेत, कुणबी नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र द्यावे, शिंदे समितीने नोंदी शोधण्याचे काम गतीने सुरू करावे, E W S S E B C किंवा कुणबी ओबीसी हा पर्याय तात्काळ अंमलात आणावा, मराठा आणि कुणबी एकच असल्याचा अध्यादेश शासनाने काढावा आणि आम्ही
छत्रपती शिवाजी महाराज की जय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती संभाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ धन्यवाद. जय जिजाऊ, जय भीम. अरे कोण म्हणते देत नाही? जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्ता भिनलंय काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गावे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. एक मराठा, लाख मराठा. ओबीसीतून आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला, धन्यवाद.
जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? रक्त रक्तात भिनले काय? छत्रपती शिवाजी महाराज की. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा.
ये जो है शुभेच्छा देता हूं कि आने वाले दिनों में आपकी लड़ाई की जीत जरूर होगी. आपकी बात को प्रशासन और सरकार को मानना पड़ेगा, क्योंकि जब तक जो है समाज पर होने वाले न्याय, अन्याय और अत्याचार खत्म नहीं होंगे, कोई भी समाज जो है आगे नहीं बढ़ सकता. इसलिए मैं आज सकल मराठा समाज के सभी आंदोलनकारियों को सलाम पेश करता हूं और इसी के साथ साथ जो योद्धा जरांगे पाटिल, जो शीशा पिघलाई हुई दीवार की तरह जो ये पूरा मराठा समाज को साथ लेकर और सभी समाजों की वो बात करते हुए प्रशासन, शासन और सरकार से लड़ रहा है, मैं उन्हें भी आज इस कार्यक्रम के माध्यम से सलाम पेश करता हूं. मैं आखिर में आप तमाम का जो है धन्यवाद करता हूं कि आपने मुझे यहाँ पर बोलने का मौका दिया, क्योंकि जो बातें मेरे जहन में थी मैंने आप हजरात आप तमाम के सामने रखी है. मैं जो है यहाँ के कार्यक्रम के सभी जो है संयोजक और उप-, उपस्थित सभी लोगों का धन्यवाद अदा करता हूँ. बहुत बहुत शुक्रिया.
ॲट्रॉसिटीचा विरोध वगैरे म्हणून काहीतरी करण्यासाठी आम्ही विसरलो नाही, लक्षात घ्या. त्यानंतर आज परत हे आंदोलन उभं राहिले. या आंदोलनाला पुन्हा क्रांत काउंटर करण्यासाठी प्रति आंदोलन ओबीसीचं काही लोक उभे केलेले आहेत. धनगर समाजाची या देशामध्ये तुम्ही फिरून पहा, समाजामध्ये जाऊन पहा, धनगरांची मागणीच नाही की आमचं ओबीसीचं आरक्षण आम्हाला मिळावं किंवा टिवक टिकावं, अशा प्रकारचा ओबीसी ओबीसी आंदोलनासंदर्भात धनगरांचा कोणताही मुद्दा नाही. धनगर समाजाचा मुद्दा आहे की आम्हाला एस टी समुदायाचं आरक्षण भेटलं पाहिजे. आणि धनगराचे नेते आंतरवालीच्या दारात येऊन बसतात की आमचं आरक्षण हे धोक्यात आहे. तुमची मागणी आहे की आम्हाला एस टी मधून आरक्षण भेटलं पाहिजे, समाजाची मागणी आहे आदिवासी आम्ही झालो पाहिजेत. आणि आदिवासी होण्याची मागणी असताना त्या समाजाचे नेते नेते आहेत की नाही माहित नाही, राजवट आंबेडकर साहेब सांगितले ते फडणवीसचे चमचे आहेत, दलाल आहेत म्हणून ते दलाल प्रकारचा शब्द वापरला. हाके हा धनगर समाजाचा नेता होऊ शकत नाही किंवा अजून दुसरा कोणता माणूस आहे गायकवाड नावाचा, तो देखील ओबीसी नेता होऊ शकत नाही. आणि हे लोक त्या ठिकाणी यांना जर आपल्या समाजाची मागणी घेऊन जर समाज सरकारकडे एखादं आंदोलन करायचं असेल तर तुम्ही तुमच्या जसं जरांगे पाटील आपल्या एरियामध्ये बसले आंदोलनाला, हाकेचा एरिया आहे सोलापूर जिल्ह्यात, सोलापूर जिल्ह्यात आंदोलनाला बसलं पाहिजे. या ठिकाणी या आंतरवालीच्या प्रवेशद्वाराला त्याला बसवून दोन समाजामध्ये संघर्ष कसा निर्माण होईल, आंदोलन कसं विफल करता येईल, आंदोलन कसं त्या ठिकाणी दुसऱ्या मार्गाला वळविता येईल, हिंसा कशी पैदा होईल आणि हिंसेतून दंगल घडवून सरकार स्थापन करता येते करता येते असा बीजेपीचा गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे. ज्यावेळेस मंडलची घटना घडली, तुम्हाला माहित आहे, मंडलच्या माध्यमातून ओबीसी आरक्षण देण्याचा विषय आला, त्यावेळेस कमंडलचं आंदोलन उभं राहिलं, राम मंदिराचा मुद्दा आला आणि सगळा ओबीसी बांधव जो आज आरक्षण वाचवण्यासाठी रस्त्यावरती उतरलेला आहे, मराठ्याच्या विरोधामध्ये नाटक केला चालू आहे, ते लोक सगळे त्यावेळेस आरक्षण भेटत असताना, आरक्षणाचा मुद्दा असताना सगळे राम मंदिराच्या मुद्द्यामध्ये गुंतलेले होते, सगळे राम मंदिर बांधायला निघले होते. आणि आज सांगतायत ते आरक्षण आज त्याला दोन हजार सहा पासून आरक्षण लागू झाला, दोन हजार चोवीस आहे, एवढ्या वर्षामध्ये आरक्षणाचा अजून त्यांना आरक्षणाचा अ देखील कळाला नाही. परंतु आरक्षण वाचवायचे, आरक्षण वाचवायचं अशा प्रकारचे दोन चार लोक भांडवल मधात घुसून त्याच्या माध्यमातून आंदोलन विफल, मराठ्याचं आंदोलन विफल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. परंतु लक्षात घ्या, आज मराठा समाज ज्या पद्धतीने एकवटलेला आहे, गावगाड्याचं राजकारण महाराष्ट्राचं आहे, महाराष्ट्राचं राजकारण आम्ही अनुभवलेलं आहे. मरा गेल्या कालच्या लोकसभेचा विषय आहे, कालच्या लोकसभेचा विषय आहे. लोकसभेला मराठा बांधवांनी आरक्षणाचा मुद्दा घेऊन आरक्षणाचा मुद्दा घेऊन आम्ही पाडणार अशा प्रकारची भूमिका घेतली. जर यावेळेस भूमिका घेतली की आम्ही आम्ही लढणार आणि निवडून येणार अशा प्रकारची भूमिका घेतली तर महाराष्ट्रामध्ये बीजेपी बियाला देखील उरणार नाही. कारण मराठा गावगाड्यामध्ये मराठा हा प्रमुख आहे, गावगाड्यामध्ये मराठा हा कुटुंबाचा प्रमुख आहे, त्याच्यासोबत मुस्लिम आहे, त्याच्यासोबत बौद्ध आहे, त्याच्यासोबत धनगर आहे, त्याच्यासोबत आदिवासी आहेत. मराठा हा त्या या सर्व कुटुंबाचा गावगाड्यातल्या कुटुंबातला प्रमुख आहे. या कुटुंब प्रमुखाच्या छताखालीच हे सगळे गावगाड्यातले अठरा पगड जातीचे लोक.